राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज चालू आहे बाजारला. आपला आठवडे बाजार आहे राजूर, पण सोमवार राहतोय, पण आज आपण म्हणजे आडवारी चालू आहे. तर मग घरात काही बाजार बिजार नव्हता राहिला, मग त्याच्यामुळं मग चालू आहे भाजीपाला आहे त्या बाजार राहतो तिथं. तर मग आदित्य त्याची आई आणि रामदासला ठेवला आहे घरीच शेळीकं शेळीकं कोण नाही ना. मग चला आता आपण चालू आहे पायी पायी. आता पायी पायी पिंपरखान्यापासून आपल्याला जायला लागणार आहे. मग तिथून गाडी भेटली तर ठीक, नाही तर मग तसाच पायी पायी, कारण गाड्या वेळेवर भेटते नाही मित्रांनो. चला आता चालू आहे आपण पायी पायी. आणि मित्रांनो पहिला होडीनं जायला लागायचा, पण आता उड्डाणपूल झाला आहे, त्याच्यामुळं मग आता गाड्या भेटत आहेत, पिंपरखान्यापाशी गाड्या राहतात, पण तिथपर्यंत आपल्याला पायी जावं लागत आहे. तसे आपल्या गावातूनही गाड्या राहतात, पण मग आपला काम हे त्या उरकता उरकता मग गाड्या निघून जातात ना, त्याच्यामुळं आता पायी जावं लागत आहे. ऊन लय होतं आता मित्रांनो, भरपूर ऊन होतं आहे. चला आता आदित्य आणि त्याची आई गेले पुढं. मित्रांनो आपण कालच एक नवीन चॅनल ओपन केला आहे, तो तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो तो चॅनल. त्या चॅनलची लिंक आहे ना मित्रांनो कालच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली होती आपण, पण तरी बऱ्याच मित्रांनी सांगितलं का लिंक पाठवा. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या आपल्या नवीन चॅनलची लिंक देतो आहे. त्या लिंकवर टच करून आपण त्या पण चॅनलला भेट द्या. तो पण चॅनल आपला अभंग गवळणी असा आहे. तर मग तिकडं तो आपला मनोरंजनासाठी मी चॅनल खोलला आहे. तर चला मित्रांनो त्या पण चॅनलची लिंक आपण ह्या व्हिडिओच्या आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, आणि तिकडं पण जाऊन आपण सपोर्ट करा, सबस्क्राईब करीत चला, लाईक करीत चला. चला बराच लांब जायचे मित्रांनो, आता बाजारात पण पोचायला बराच किती टाईम लागतो काय सांगता येत नाही. आपण जो पायी पायी चालू ना ह्या रस्त्याला इकडं मित्रांनो बागायतरी आहे, पाया वावरामध्ये इकडं पाणी भरलं आहे, काहीतरी मला वाटतं भुईमुगा काहीतरी पेरला आहे, पण तो अजून उतरलाच नाही. पूर्ण बागायतरी आहे मित्रांनो इकडं ह्या पिंपरखांच्या शिवारामध्ये. इकडं पहा किती फुलं आहे ती, बिजली म्हणतात मित्रांनो याला. पहा
किती फुलं लागल्यात ना मस्त.
हां की ना एक खुडून
आधी लगेच एक दोन घेते ना डोक्याला लावा.
तुला घ्यायच्यात का गजऱ्याला?
गजऱ्याला नाही पण आता तरी चालू चालू डोक्याला लावा.
तिकडून येताना पोहा, पण मग तिकडून येताना गाडी नाही तो काय होतंय ना.
हा हा ना, आता उन्हे झाला गाडी भेटली तरी पण.
चला पहा मित्रांनो किती फुलं आहेत, जाम फुलं आहेत. आता याला काय बाजार असेल आपल्याला काही माहीत नाही. चला मित्रांनो आता आदित्यला गेला का त्या पाळी पाळी हो, ह मग त्याच्या आईनं घेतला होता, आता मी घेतलाय खांदे जरसा पाळी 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 असा घेऊन जायला लागेल. तर गाडी नाही भेटली तर असाच आळी पाळी घेऊन फार राजूरा जायला लागेल मित्रांनो. चला आता चालू आहे वज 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 आमचा हा पायी यात्रा. तर हे पहा मित्रांनो पिंपरखान्यापाशी गेल्यानंतर आपल्याला ही गाडी भेटली पिकअप. आता ह्या गाडीमध्ये आपण बसून चालू आहे. नशिबाना गाडी भेटली म्हणून बरा झाला, नाही तर उन्हातानामध्ये पायी पायी जायला लागला असता मित्रांनो. आता आपला गाडीना प्रवास सुरू झाला आहे.
आणि आता राजूरमध्ये उतरलो आहे आपण आणि आता आपल्याला थेट बाजारामध्ये जायचे आहे. आणि आज बाजारामध्ये गर्दी कमी आहे मित्रांनो, कारण सोमवारी जास्त गर्दी राहते. सोमवार हा आठवडे बाजार राहतोय राजूरचा आणि आज सोमवार नसल्यामुळं गर्दी कमी आहे मित्रांनो. पहा आता इथं आधार सेवा केंद्र आहे. आज शनिवार बँक बंद असल्यामुळं आधार सेवा केंद्रामध्ये आपण पैसे काढायला गेलो आहे. आपल्याला बाजारासाठी लागतील ना, मग ते पैसे आपण आता इथं आधार सेवा केंद्रामध्येच काढणार आहे. ते इकडं पण गर्दी कमी आहे आज. चला दोस्तांनो, आता एका स्मॉलमध्ये आपण बाजार करण्यासाठी जाणार आहे किराणा. ह्या पहा, या स्मॉलमध्ये आता आपण इकडं आलो आहे. मस्त बाजार भेटता इकडं. तर मित्रांनो आपण या स्मॉलमध्ये आलो आहे. आता इकडं भरपूर वस्तू भेटतात, डाळी, मसाला, सगळ्याच वस्तू, बारीक पोरांच्या वस्तू. तर ह्या खरेदी करण्यासाठी आम्ही आता या स्मॉलमध्ये आलो आहे. पहा इथं. आणि इथं बाजार कराय ना मित्रांनो, ह्या असा म्हणजे ट्रे भेटत आहे पहा, तांबाट्याच्या जाळीसारखा. मग ज्या बाजार आपल्याला करायचे ना त्या या ट्रेमध्ये घ्यायचा भरून, डाळी दुळी.
इकडे जाळी असते ना, याच्यात काही घे घे काय
आता रामचा चाय बाजार करते इकडं पहा.
घेतल्यात दोन तीन.
घेतलं का? तर स्मॉलमध्ये आता जाळी घ्यायचं काम चालू आहे. आणि ह्या अशा म्हणजे साहित्य घ्या, बकेटसारखी भेटत आहे आपल्याला. घे काय काय घ्यायच्या.
हा.
आज एवढी काही गर्दी नाही मित्रांनो, सोमवारची जास्त गर्दी राहते आणि एकदम स्वस्त दरामध्ये इथं सगळं भेटत आहे. मॅगी ना, तर मॅगी पण राहते मित्रांनो, भरपूर मॅगी आदित्य काही मागवतोय.
मॅगी.
इकडं खायच्या वस्तू म्हणजे फरसाण हे सगळं. आणि इकडं या साईडला डेटॉल्स, काही साबणं, उपवासाचे पदार्थ, एकदम टापटीप आणि चोख, एकदम भारी. आणि तिकडं आदित्य आणि आदित्यची आई काहीतरी काय घेतलं का?
मॅगी.
मॅगी घेतली.
रामाला आवडते ना.
तर ह्या बाज असा बाजार याच्यामध्ये घ्यायला लागत आहे.
हे ना.
काय द्या खजूर ना, हा खजूर आहे, घ्यायचे का?
तीच ना.
कशी किलो आहे?
आदूला आता ते तिथेच गेलो ऐंशी रुपयाला फक्त.
कशी किलो आहे? नाही ना, ऐंशी रुपयाला पाकिट आहे का? खजूर आहे, पोरांसाठी एकदम चांगलं राहते.
घ्यायची ना आदू या अजून काही नाही.
राजूरला मित्रांनो स्टेट बँक स्टेट बँक आहे ना, तिथं एकदम जवळ आहे खालच्या साईडला.
खायची ना तुला?
खायची ना.
तर हा आम्ही महिनाभर पुरला असा बाजार करणार आहे आज. म्हणजे आता सारखं सारखं यायला जमत नाही मित्रांनो ना. आणि स्वस्त दरामध्ये काही गोष्टी इकडे भेटत आहेत. ब्रश
चलो.
नाही, मसाला काय घेते,
मसाला इकडे आहे ना.
मसाला घेतोय आता आपण थोडंसं काही मसाला, मसाल्याचा काही पदार्थ आहे तिकडं.
मसाला आहे कसं भरपूर.
इकडं सगळं मसाला आहे ते. आता काय काय मसाला घ्यायचे पाहू आपण. पाय कोणतं कोणतं मसाला घ्यायचे.
किती लागतं? अर्धा एक पाव.
काही मसाला शक्यतो मित्रांनो आम्ही महिन्यातून एकदा असा घेतोय, कधी कधी जशी पैशाची बचत करता येईल तसे. दोस्तांनो आता आपण या ज्या स्मॉलमध्ये इथं जे बाजार केला ना त्या स्मॉलचे मालक आहेत मी. तर हे मालक आहे समोर बसले.
माझा मोठा भाऊ आहे.
तुमचा मोठा भाऊ आहे का दुसरा?
हा, वैभव पाटील.
आणि मग तुम्ही पण मालकच आहेत ना.
हां.
तर मग ते एकदम उत्कृष्ट पद्धतीने या राजूरमध्ये हा स्मॉल पहिल्यांदाच इथला मॉल आहे ना, हा एकच स्मॉल आहे मित्रांनो.
हां, पहिला.
इथं एकदम योग्य दरामध्ये बाजार भेटतोय. तर ग्राहक पण भरपूर येतात. त्यांना कसं वाटतंय आपण थोडक्यात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर दादा नाही मला एक सांगा, तुम्ही लास्टात बोलाय मला माहिती आहे, आपले सर्वसाधारण माणसं आहेत मित्रांनो, तर पण ग्राहक येतात, तुम्हाला कसं वाटतं?
माझं नाव हां.
एकदम छान वाटतं ना?
हां, हो, मस्त वाटतं.
आणि तुम्ही सेवा पण व्यवस्थित देतात
व्यवस्थित सेवा सर्वांनाच व्यवस्थित असते.
आणि तुमच्याकडे जो माल भेटतोय तो पण एकदम योग्य दरामध्ये भेटतोय,
स्वच्छ व निवडक माल आणि कमी रेटमध्ये देतो आपण सर्वांनाच.
कमी रेटमध्ये. आणि आम्ही आम्ही काय म्हणतोय आणि आपल्या स्मॉलचा पहिला शेड्यूल मी बनवतोय.
हां.
आणि मित्रांनो जो आपण आता माल घेतला आहे तिकडं त्यांचा जो काउंटर आहे हिशोब करण्यासाठी एकदम, कारण मी पहिल्यांदा नाही येत मित्रांनो, एक दोन चार वेळेस या स्मॉलमध्ये येले, त्याच्यामुळे एकदम योग्य दरामध्ये. आणि आपल्याला जर पाहिजे असेल तर स्टेट बँकेच्या खाली इथं हा स्मॉल आहे, इथं आपण येऊ शकतात, सगळ्याच वस्तू भेटतात ना आपल्याला.
सर्व सर्व.
चला धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.
हो.
तुम्हाला थोडी शंका वाटली <laughs> पण नाही, आपला आपला भागातला चांगला माणूस पुढे गेला पाहिजे ही आमची इच्छा नाही का.
हां.
चालेल, येऊ का?
हो.
तर जेवढा आपण बाजार करतोय ना किराणा सगळ्या वस्तू, तेवढाच बिल या काउंटरवर करतात इथं. तर आपल्याला ही बिलाची पावती भेटले, नऊशे सव्वीस रुपये बिल झाला आहे आपला, एकदम रिस्तर हिशोब. चला आता त्यांचा बिल आपण देऊन टाकू.
या सगळ्या किराणा मालाचा बिल पावती.
हा, इथलं ते जरा अजून रात्री होते.
<coughs> चला मित्रांनो, स्मॉलमधला सगळा किराणा आपण केला इथं. आता बाकीचा बाजार करणार आहेत आपण. तर चला आता जायचा ना. चला मित्रांनो, आता आपण राम आदित्य टाटा करतो मित्रांनो. चला आता दुसरा बाजार करा आपण चालू आहे. चला मित्रांनो, आता आपण नाश्ता करण्यासाठी या स्पेशल हॉटेलमध्ये आलो. इथं एकदा मिसळ बिसळ राहते असेल का हो? मिसळ राहते का?
हा
मिसळ आहे ना, पावडा आहे ना? मिसळ केवढ्याला आहे? पन्नास रुपयाला आहे. राम राम. आता या हॉटेलमध्ये इथं आपल्याला एकदम ताजी ताजी मिसळ भेटले, पन्नास रुपयाला मिसळ आहे. चला आता नाश्ता करून घेऊ. रामदाची आई मस्त ताव मारावी लागले पहा मिसळवर. <laughs> मस्त मिसळ आहे मित्रांनो, ताजी ताजी. आदित्य पाव खातोय पहा. मित्रांनो, या ठिकाणी आपण कपडे घेतोय.
अकरा वर्ष आलेला.
रामदासला जीन्सच्या पॅन्ट घेतोय इथं आपण.
हा जरा आरामाने
तर रामदासला आपण जीन्सच्या पॅन्ट घ्यायचं ठरवलं तिथं.
कितीला आहे?
थांबा ना जरा. ही पहा, ही एक आहे आरमानी ही जीनची.
लांब नाही होणार ना ती? हा, तर मित्रांनो रामदासला आपण इथं जीन्सच्या पॅन्ट घेतलं. काय राहतात का इकडं तुम्ही?
हा
सोमवार काय आडवार इकडंच
कधी पण. हा फक्त शुक्रवार आणि मंगळवार नाही राहत, कारण शुक्रवारी शेंडीचा बाजार.
शेंडीच्या बाजारला जातात तुम्ही? हां.
हा आणि मंगळवारी खिरल्याला.
तर रामदासला आपण जीन्सच्या पॅन्ट घेतो इकडं मित्रांनो.
हे चाल रे.
ही खरेदी चालू आहे आताची. बरोबर का? हे काही लांब होईल ना?
नाही म्हणा, दहा
नाही म्हण.
नाही होणार ना?
अकरा वर्षाचा आहे तो.
किती घ्यायच्यात किती घ्यायच्यात?
तिकडे त्या पोरा एवढा तर बतावतो जाड पोरगा हा मधला.
हा हा.
हा मग तेवढी पाहिजे ना त्याला.
हां हां हां.
आणि सगळ्यानंतर फिट होय, त्याला फिट होते का नाही?
नाही होईल, ती मोठी रुंद आहे ना.
ही जरा लांबच होईल ना.
देऊ का थोडी बारीक?
हम्म.
थोडी बारीक द्या, एक दोन बोटा. ही ही येईल ना?
हा.
तर हां, ही ही बरोबर आहे.
हम्म जरा
हां, तर मित्रांनो इथं आता पॅन्टी पसंत करतोय आपण.
आंबरे शांत बस.
तो पोरगा आहे तेवढी, तो का समोर उभा आहे.
हा, तेवढी.
किती घ्यायच्यात? दोन घ्यायचं एक?
पर आधी पाहू द्या बजेट.
बरं, आता हे बजेट बा सांगा ना यांचा एवढाचा.
काय काय ते बाजूला घ्या म्हणजे मला कळल. आता मी कमी
हा झाले होते त्याचे किती झाले?
वर सारखा पळाय.
साडेचारशे.
साडेचारशे. काही कमी जास्त करून बोला ना, कमी जास्त.
बोला तुम्ही, बोलायचं मी नाही बोलणार.
साडेचारशे ना?
हम्म.
मग द्या तीनशे रुपयाला.
नाही नाही, दीड दीड दीडशेला नाही येणार सगळं.
नाही, दीडशे नाही, तीनशे म्हणलं ना.
हा दीड दीडशेला नाही येणार ना ते, असं मी म्हणतोय. चार पॅन्टी आणि एक एक पॅन्ट आहे मोठी फुल पोराची,
लावा योग्य दर लावा, मग घेतोच म्हणायला. आपण आता घेणारच आहे ती. चला आता व्यवहार चालू आहे आमचा.
आणि ही धरून
ती एक पाहिजे का?
नाही, पण ही धरून किती होतील असं?
म्हणजे दोन पॅन्टी आणि त्या चार पॅन्टी ना, सहा पॅन्टी ना, पाच सहा दोन
हां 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 हां.
नाही वा.
दोन.
सातशे होते.
सातशे ना?
हम्म.
नाही मग ते
बरं चला, यांची लाव ना किती बोला त्यांची.
यांचेच
हां, ते ते तेवढा घेतला आता पाचशे घेतला असता आपण त्यांनी ना.
हा ती पॅन्ट दिल्या.
द्या पाचशे रुपये, चला ती द्या.
<laughs> लय फरक होईल.
नाही बाबा तुमच्या म्हणा
नाही नाही, इसन पंचवीस रुपयाला अंडरवेल येऊ शकत नाही ना तुम्हाला.
नाही असं चालेल.
नाही नाही, एवढल्या भारी पॅन्टी द्यायची.
बरं चला, बरं बोला तुमची, तुम्ही बोला. मी मी बोललोय बा तीनशे द्या तुम्ही.
साडेसहाशे द्या बरं सगळे. चला ती पॅन्ट धरून
नका याचीच बोलावले आता, आमच्या काही बजेट कमी आहे थोडा पैशांचा ना.
बोललो ना साडेसहाशे.
जाऊ द्या, आता घेतला आता जाऊ द्या, काय नाही एवढा. हे किती देऊ बोला, हे एवढंच आहे.
ती एक पाहिजे ना, मग साडेसहाशे झाले फक्त ती पॅन्ट धरून.
नाही ती नाही ती नाही घ्यायची आपल्याला ना, ती नाही ती नाही घ्यायची ना,
घ्यायची का होताई?
नाही एवढं नाही.
हे एवढंच घ्यायचं. जाऊ द्या आता पैसे कमी आहेत बा जरा. तुम्ही साडेचारशे म्हणले त्याचे, साडेचारशे म्हणले.
हा
मग तुम्ही क किती मग आता मी म्हणलो तीनशे रुपयाला, मग किती?
नाही, बरं एक काम करा, जाऊ द्या बडबड करण्यापेक्षा चारशे द्या.
हां
मिटलं का डायरेक्ट पन्नास कमी, मिटलं लय बोलण्यापेक्षा.
काय हां बरं जाऊ साडेतीनशे घ्या, जा चला जा. आता मी कुठं लय मी काय म्हणलो ना, देऊ का साडेतीनशे?
या चालता.
तर चला मित्रांनो, साडेतीनशेला आपला व्यवहार झाला आहे. दादानी सुद्धा खळखळ नाही खाली, एकदम व्यवस्थित व्यवहार केला त्यांनी पण. साडेतीनशेला आमचा व्यवहार झाला. तर धन्यवाद बरं का तुमचं पण.
या पहा, हे चार आणि एक पाच वस्तू पाहून घ्या.
हां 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 चालेल. तर साडेतीनशेला आम्ही जीन्सची पॅन्ट घेतले रामाला. चला बाकी त्याला अंडर पॅन्ट घेतले बाकी.
चार अंडर पेंटी म्हणा.
हो चार अंडर पॅन्ट आहेत. तर व्यवस्थित. तर पुन्हा तुमच्या दुकानात आम्ही येऊ नक्कीच येऊ.
या ना जरूर. हा, हे घे.
चला चालेल, चला तुमचे पैसे देतो हा.
हो.
तर या दादांचे पैसे देतो आता. चला मित्रांनो, आता आपण एक हॉटेलमध्ये आलो इथं राजूरमध्ये. तर आपण भीमा आजासाठी खाऊ घेणार घेणार आहे ती मसूरवडी, आणि अर्धा किलो मसूरवडी घेतले.
खालची द्या ना कडक मधली, ती खाली तिच्या शेजारची.
आणि ही म्हैसूरवडी आणि बरचसा म्हणजे लाडू फरसाण इथं राहत आहे. तर आपण आता फरसाण घेतोय पोरांसाठी, खाऊ पण इथूनच घेतोय आपण. भाव चांगला योग्य भाव राहतात ना दादा? भाव म्हणलं योग्य राहतात ना?
एकदम योग्य राहतो होलसेल.
हा होलसेल भाव राहतो मित्रांनो. इथं आपले किरण उमराव या डॉक्टरांच्या शेजारी इथं समोर हे हॉटेल आहे. आम्ही कायम खाऊ इथंच घेतोय पोरांसाठी. तर अशी आजची shopping चालू आहे मित्रांनो. म्हणजे आपल्या गावावरून बसेल त्याला बाजार म्हणतात नाही का, पोरांसाठी खाऊ. तर हे पहा मस्त इथं बरंच गोड वस्तू आहे ती आणि सगळं. आता फरसाण घेतलाय
किती झालं?
एकशे वीस.
आणि आपला भीमा आता कायमचा जोडदार त्यासाठी म्हैसूरवडी घेतली. तर आधी त्याला काय आवडतं काय माहीत नाही. चला आता इकडं बाजार घेतलाय आपण खाऊ. चला मित्रांनो, जवळजवळ बाजार उरकलाय, पण आता फक्त भाजीपाला राहिलाय आपला, मग तो घेणार आहे. महागाई जास्त असल्यामुळे पैसा जास्त जातो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, समोर भाजीपाल्याची दुकान आहे ती. इकडं पण काही भाजीपाल्याची दुकानं रस्त्याच्या या साईडला काही आहेत आणि काही रस्त्याच्या त्या साईडला आहे ती.
मग सगळाच भाजीपाला राहत आहे, कांदा, लसूण, वांगी, टमाटा, कोबू, फुलवर हे सगळं राहत आहे. तर एवढा आपण आता घेण्याचा प्रयत्न करतोय ह्या भाजीपाला. तर आदित्यची आई गेले भाजीपाला करायला आणि मी बसलो इकडे थोडा वेळ.
आणि हा सगळा किराणा माल भाजीपाला आता दोन पिशव्या भरल्यात. आता आवरून आपल्याला घरी निघायची. रामदाची आई आता ह्या पिशव्यांमध्ये भरते काही भाजीपाला, काही किराणा. एवढा आवरून आता मस्तपैकी घरी निघायचे.
तर चला मित्रांनो, आपला सगळा बाजार उरकला आहे आता, किराणा भाजीपाला सगळा. आणि इकडे ज्या गाड्या लागत आहेत आता ह्या पिकअप शेजारी जी जीप उभी आहे ना तिच्यामध्ये आपल्याला जायचे, ती आपल्याच गावची आहे. आणि सुरुवातीलाच आम्ही आलो आहे आणि आमच्या जे गावचे आहेत ना ते बरेचसे लोक अजून बाजार करतात, त्याच्यामुळं मग इकडं कोणीच नाही आता सध्या. या शेजारच्या जीपमध्ये आता आपल्याला जायचे मित्रांनो. हां, इकडेच गाड्या राहतात आपल्या. आता दुसऱ्या गाड्या निघून गेल्या असतील. चला, ही आपल्या गावची जीप आहे, हिच्यामध्ये आता आपण जाणार आहे ती.
पहा, आता आपण गाडीमध्ये बसलोय जीपमध्ये. अं, जीप एकदम खाली, कोणीच नाही आलाय ना.
नाही अजून करतात बाजार. आज आडवारी आहे का नाही?
हम्म.
आज लोकांना नसतील एवढी म्हणा, पण कवा भरते गाडी काय माहिती.
बाजार आलेले पैसे संपत नाही ना.
लय म्हणजे महाग आहे पकी.
महागाई पिके. आणि मित्रांनो पैसे संपतच नाही असं नाही, शेवटी बाजार या करायचं लागत आहे. पण मग आता महागाई पिके, त्याच्यामुळं आजची shopping आपली जरा महागातच गेली आहे ना.
हा मग तरी अडीच तीन हजार रुपये लागून गेले.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बाजार किती पिशवीभर.
चला मित्रांनो, अजून अर्ध्या ते पाऊण तासात आपली ही गाडी निघेल. तर हा एक छोटासा व्हिडिओ खरेदीचा मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.